Maratha समाजाच्या आरक्षणावरून सध्या महाराष्ट्रातलं राजकारण तापलंय. उपमुख्यमंत्र्यांचा फोन, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी घेतलेली भेट यानंतरही मनोज जरांगेंनी उपोषणास्त्र म्यान केलं नाही. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं ही जरांगेंची प्रमुख मागणी आहे. ही मागणी मान्य झाल्यास मराठ्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येईल. त्यामुळेच आता मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यावरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास हरकत नाही, पण त्यासाठी ओबीसी आरक्षणाचा टक्का वाढवण्याची अट त्यांनी घातली आहे.
ओबीसीच्या आरक्षणाबरोबर तुम्हाला मराठा समाजाला देत असताना त्यामध्ये ही जी मर्यादा आहे पन्नास टक्क्याची किंवा ओबीसीला मिळणारी सत्तावीस टक्क्याची मर्यादा आहे, ती मर्यादा वाढवून घ्यावी आणि वाढवण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू.
वडेट्टीवारांची ही मागणी सत्ताधाऱ्यांनी मात्र नाकारली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ या ओबीसी नेत्यांनी मात्र वडेट्टीवारांच्या मागणीला असहमती दर्शवली आहे.
मला वाटतं की कुठल्याही समाजाचं, म्हणजे ओबीसी असो की व्ही जे एन टी असो, एखाद्या समाजाचं आरक्षण कमी करून दुसऱ्या समाजाला देणे हे काही योग्य नाही आहे. परंतु मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
म्हणणं एवढंच आहे की या सतरा टक्क्यामध्ये चोपन्न टक्के हे ओबीसी आणि परत मराठा समाज कोणाच्याच वाट्याला काही येणार नाही, याचा एक जे आहे साधक बाधक विचार सगळ्यांनी करावा.
विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीवरून कलगीतुरा रंगलाय. त्याचवेळी congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी मात्र मराठा समाजाला न्याय हक्कानं आरक्षण मिळावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
कोणाला आरक्षण मिळू नये अशी भूमिका नाही, याचा गैरसमज कोणी करू नका. काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की जे मागास जाती आहेत त्या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आरक्षणाच्या ज्या मर्यादा पन्नास टक्के केलेल्या आहेत त्या मर्यादा पार केल्या पाहिजेत. संसदेमध्ये तसा कायदा पारित करून घेतला पाहिजे. जो काही नौटंकी मागच्या काळात फडणवीस सरकारने केली, निवडणुकीच्या काळामध्ये मतदानासाठी त्यांना खोटं आश्वासन दिलं, पण ते पूर्ण करू शकला नाही. हे समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये भांडण लावणारे लोक आहेत.
खरं तर सुप्रीम कोर्टानं आरक्षण फेटाळल्यापासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची दबक्या आवाजात मागणी केली जात होती. पण आता आंतरवाली सराटीतील लाठीचार्ज प्रकरणामुळे उघडपणे मराठ्यांना कुणबी म्हणजेच ओबीसी म्हणून आरक्षण देण्याची मागणी होऊ लागली आहे. आता राजकारण्यांमध्येही या मागणीवरून दोन मतप्रवाह उमटू लागल्यानं मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पेटण्याची शक्यता आहे. Bureau report, news eighteen Lokmat.